Sanskrit संस्कृती संवर्धन संघ open state level online श्लोक पठन कॉम्पिटिशन. माझे नाव जीत तुषार विश्वेकर आहे. Standard 6th B, 11 years old, Mitcon International School, Balewadi, Pune. Shivaji महाराजांची राजमुद्रा प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसूनो शिवशिष्य मुद्रा भद्राय राजते. ह्याचा अर्थ असा होतो की प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे कलेकलेने स्वपराक्रमाने कीर्ती वाढवून शाहपुत्र शिवाजी महाराज जगप्रसिद्ध झाले. शाही मुद्रा लोकांच्या कल्याणासाठी चमकत आहे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ह्याचा अर्थ असा होतो की हे नारायणी, तू सर्व शुभ मध्ये शुभ आहेस. तू स्वतः शुभ आहेस. तू शुभ गुणांनी पूर्ण आहेस आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण कर. मी तुला नमस्कार करतो. गौरी शंकर पत्नी पार्वती नारायणी श्री विष्णूची पत्नी. धन्यवाद.